मला आई व्हायचंय. सुषमा MBAच्या कोर्समुळे महेशला भेटली. महेशने नुकतेच इंजिनिअरिंग पूर्ण केले होते. सुषमाने HR तर महेशने ऑपरेशन मॅनेजमेंटसाठी ॲडमिशन घेतले होते. हळूहळू त्यांची मैत्री झाली आणि त्यापुढे प्रेम कसे झाले त्या दोघांनाही कळाले नाही. MBA पूर्ण झाल्यानंतर आपसुकच दोघांच्याही घरात, त्यातल्या त्यात सुषमाच्या घरात तिच्या लग्नाचा विषय डोकं वर काढू पाहत होता. दोघांनीही आपल्या प्रेमाची कल्पना आपापल्या घरी दिली आणि व्हायचा तेवढा विरोध दोघांच्याही घरून झाला. सुषमा दिसायला महेशला साजेशी नाही, थोडी उंची कमी आणि स्थूल आहे. आपल्या महेश कितीतरी चांगली मुलगी मिळेल असं नाकडोळे मोडत महेशची आई म्हणायची. तर महेशचं आता कुठे शिक्षण झालंय, तो अजून फायनान्शियली सेटल नाही असं सुषमाच्या आई बाबांना वाटायचं. शेवटी दोघांच्याही घरच्यांना लग्नाला मान्यता द्यावीच लागली आणि दोघांचं लग्न झालं, पण काहीशा नाखुशीतच. लग्नानंतरची 2-3 वर्षे अगदी मजेत गेली. दोघांनाही एकमेकांशिवाय दुसरे कोणी दिसायचे नाही. माहेरी जाऊन राहणं तर सुषमाला माहीतच नव्हतं. आपली मुलगी सासरी सुखात आहे हे पाहून सुषमाच्या आईबाबांची नाराजीही कमी झाली होती आणि महेशमुळे त्याची आई सुषमाशी प्रेमाने वागत होती. पण आता घरात एका नवीनच वादाने जन्म घेतला होता. लग्नाला 4-5 वर्षे लोटली होती, पण ही दोघे सगळ्यांना अपेक्षित असलेली ती गुड न्यूज काही देत नव्हते. याविषयी सुषमाच्या सासूबाई महेशला अधूनमधून विचारणा करायच्या आणि महेश वेळ मारून न्यायला काहीतरी उत्तर देऊन तेवढ्यापुरतं शांत करायचा. काही दिवसांनी दोघांनी डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू केली. वेगवेगळ्या टेस्ट करून झाल्या, IVFच्या 5-10 सायकल्स पण झाल्या, पण ती गुड न्यूज काही केल्या येईना. प्रत्येक वेळी प्रेग्नन्सी टेस्ट किट आशेने आणली जायची आणि त्यातली ती एक गुलाबी रेष गुड न्यूज ऐवजी आणखी एकदा बॅड न्यूज घेऊन यायची. आता आताशा दोघेही या बॅड न्यूजला कंटाळून गेले. कोठे लग्न कार्यात जाणे मुश्किल झाले. जिथं जावं तिथं तोच प्रश्न. मग पेढे कधी, किंवा अजूनही काहीच नाही का? आम्हाला आजी आजोबा काका काकू मावशी कधी बनवणार? प्रश्न एकच, फक्त वेगवेगळ्या पद्धतीने विचारला जायचा. जणू काही माणूस लग्न करतो ते फक्त मूल जन्माला घालायलाच. पण हे लोकांना काय सांगणार? कोठे डोहाळे जेवण किंवा बारसं असेल तर सुषमाला जाणीवपूर्वक टाळलं जायचं. तिला ही अशी वागणूक असह्य व्हायची. एक दिवस महेशची आई त्याला ठसक्यातच म्हणाली, आमच्या मर्जीने एखाद्या दुसऱ्या मुलीशी लग्न केलं असतं तर आतापर्यंत दोनदा आजी झाले असते मी. आई, बस बस झाला तो विषय. अगं आम्ही आई बाबा होऊ शकलो नाही, यात एकट्या सुषमाचा दोष आहे का? सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. नसतं एकेकाच्या नशिबात आई बाप होणं. म्हणून काय आयुष्यभर कुढत बसणार आहेस का तू? बस, यापुढे बाळ हा विषय या घरात बंद. या सगळ्या गोष्टींचा दोघांनाही खूप मनस्ताप व्हायचा. एक दिवस महेशने सुषमाला मूल दत्तक घेण्याविषयी तिचं मत विचारलं, पण या सगळ्या प्रकरणात दुखावलेली सुषमा म्हणाली, महेश आपण मूल दत्तक घेतलं तरी काय होईल? सगळ्यांची तोंड बंद होतील खरी, पण वांजोटी असल्याचा हा डाग कपाळावर कायम राहील. त्याचं काय? महेश सुषमासाठीच हा विचार करत होता, पण ती खचून गेली होती. आणि बाळ मग ते दत्तक असो की स्वतःचं, त्या विषयावर पूर्णविराम आला होता. आता दोघेही एकमेकांची मनं जपत एकमेकांसाठी जगू लागले. दिवसामागून दिवस जात होते. आता दोघेही आयुष्यात खूप पुढे गेले आणि पाहता पाहता 10 वर्षे लोटली.
आणि एके दिवशी ऑफिसमध्ये काम करताना सुषमाला चक्कर आली. डॉक्टरांनी ती टेस्ट करायला सांगितली होती आणि सुषमाला रिझल्ट माहीत होता. तसं काही नाहीये डॉक्टर, तरी पण माझ्या खात्री करता करून पाहू. थोड्या वेळाने डॉक्टरांनी स्वतः तिच्याजवळ येत तिला सांगितलं, तुम्ही आई होणार आहात. ते चार शब्द तिच्या कानाला झेपलेच नाहीत. गेल्या 10 वर्षांत हे चार शब्द ऐकायला ती आसुसलेली होती. मटकन खाली बसली आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाली, I can't believe it. घरी आल्यावर तिने महेशला सांगितले आणि तो ऑफिसच्या फॉर्मल ड्रेसमध्ये लहान मुलासारखा उड्या मारू लागला. सुषमाला उचलून गोलगिरकी घेत त्याने आपला आनंद साजरा केला. आता दोघे अनपेक्षितपणे येणाऱ्या आपल्या बाळाची आतुरतेने वाट पाहत होते. महेश सुषमाला फुलाप्रमाणे जपत होता. तिला जरा त्रास होऊ लागला की हा लगेच तिला घेऊन डॉक्टरांकडे घेऊन जायचा. एक दिवस दोघेही रुटीन चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये आले होते. सुषमाला 5वा महिना चालू होता. आता तिचं बाळ लाथ मारून आपलं अस्तित्व दाखवून देत होतं. सुषमा टेबलवर झोपली होती. सोनोग्राफी चालू होती. डॉक्टर एका हातात प्रोब घेऊन एकीकडे स्क्रीनवर पाहत त्या दोघांना बाळाचे एक एक अवयव दाखवत होते. दोघेही बाळाला मन लावून पाहत होते. अधूनमधून एकमेकांवर कटाक्ष टाकून आपला आनंद वाटून घेत होते. अचानक डॉक्टर बोलता बोलता गप्प झाले. त्यांनी दुसऱ्या दिवशी येऊन रिपोर्ट घ्यायला सांगितलं. रिपोर्ट निर्मल नव्हता. बाळाच्या मेंदूचा काही भाग अविकसित आहे. मेडिकल टर्म्समध्ये सांगायचं झालं तर याला ॲनेन्सेफली म्हणतात. अशी बाळं जगत नाहीत. त्यामुळे जन्माला आल्यानंतर काही दिवसांत किंवा काही तासांतच बाळ दगावेल. अशी माहिती देत डॉक्टरांनी अशा व्यंग असलेल्या बाळाला जन्म देण्यापेक्षा सिझेरियन करून बाळाला काढून टाकायचा सल्ला दिला. दोघेही सुन्नपणे एकमेकांना पाहत होते. किती वर्षांपासून त्यांना बाळ हवं होतं. इतक्या वर्षांनी पाहिलेले स्वप्न एका क्षणात धुळीस मिळाले होते. अचानक बाळाने पोटातून दिलेल्या लाथेने सुषमा भानावर आली. तिने पोटावरून हात फिरवला आणि निर्धाराने ती डॉक्टरकडे पाहत ती म्हणाली, डॉक्टर, असं असेल तरी मला माझ्या बाळाला जन्म द्यायचा आहे. मी तुमच्या भावना समजू शकतो, पण तुम्ही हे सगळं भावनेच्या आहारी जाऊन बोलताय. या अशा बाळाला जन्म द्यायचा काय उपयोग? आणि त्यानंतर तुम्हाला आणि तुमच्या नवऱ्याला किती त्रास होईल, किती मनस्ताप होईल, याची थोडी कल्पना करून पहा. माझं ऐका, मी काय कुठलाही डॉक्टर तुम्हाला हेच सांगेल. हवं तर तुम्ही शांतपणे विचार करून नंतर माझ्याकडे या. यांना जरा समजवा. महेशकडे पाहत डॉक्टर म्हणाले. महेश काही बोलणार तोच सुषमाने त्याला हात दाखवत गप्प व्हायला सांगितले आणि ती डॉक्टरांना म्हणाली, माझा निर्णय झालाय डॉक्टर, मी जन्म देणार माझ्या बाळाला. इतके दिवस वाट पाहिली या गोष्टीची. आई जन्म देण्यासाठी असते, जीव घेण्यासाठी नाही. तुम्ही ज्या त्रासाबद्दल सांगताय त्याची कल्पना आहे मला. बाळ जन्माला आल्यानंतर त्याचं जे होईल, ते किती वेळ जगेल हे माझ्या हातात नसलं तरी माझ्या पोटात ते अजून 5 महिने कसं सुरक्षित राहील ते माझ्या हातात आहे ना? माझा तो अधिकार हिरावून घेऊ नका प्लीज. मला आई व्हायचंय आणि कोण म्हणतं त्याचा जन्माला येऊन काही उपयोग नाही? मी त्याचं आयुष्य व्यर्थ जाऊ देणार नाही. मृत्यूनंतर त्याचे अवयव दुसऱ्या कोणाच्या कामी कसे येतील ते पाहील. तो जगातला सर्वात कमी वयाचा अवयव दाता होईल. जाता जाता आणखी दोघातिघांना आयुष्य देऊन जाईल. त्यांच्या रूपात मी त्याला जिवंत ठेवील. बोलता बोलता तिने आवंढा गिळला आणि पाणावलेले डोळे पुसले. डॉक्टर आणि महेश तिच्याकडे पाहतच राहिले. डॉक्टर थोड्या वेळाने आपला चष्मा काढून डोळे पुसत म्हणाले, मी निशब्द झालोय. तुम्ही खूप धीरोदात्तपणे हा निर्णय घेतलाय. तुमच्यासारखी आई प्रत्येक बाळाला मिळो. तुमच्या आईपणाला माझं दंडवत. माझ्या 15 वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये अशी केस पहिलीच आहे. काय बोलू? दोघेही घरी गेली. महेश पूर्वीप्रमाणेच सुषमाची काळजी घेत होता. तिचे डोहाळे पुरवत होता. तिचं आईपण त्याने डोहाळे जेवणाचा मोठा कार्यक्रम ठेवून दणक्यात साजरं केलं. दोघांनी बाळाचं नाव देखील ठरवलं होतं. आणि तो दिवस आला. सुषमाला प्रसूती वेदना होत होत्या. यथावकाश प्रसूती झाली. त्यांना मुलगा झाला होता. सगळ्यांनी बाळाला पाहून तोंडात बोट घातलं. बाळाला डोक्याचा समोरचा आणि मधला भाग नव्हता आणि ते खूप विचित्र दिसत होते. पण सुषमा आणि महेश तितकेच खुश होते, जितके बाकीचे आई बाबा असतात आपल्या बाळाला पाहून. त्यांनी आपलं दुःख बाजूला सारून आपल्या बाळाचं आनंदाने स्वागत केलं होतं. महेशने लगोलग एका फोटोग्राफरकडून तिघांचं फॅमिली फोटोशूट देखील करून घेतलं. ह्या आणि त्या सगळ्या पोज घेऊन झाल्या. 50 फोटो घेऊन झाल्यावरच दोघांचे समाधान झाले. दोघांनी आपल्या बाळाचं नाव पण ठेवलं, प्रतीक. सुषमा त्याला एका सेकंदासाठी देखील नजरेआड होऊ देत नव्हती. त्याच्या प्रत्येक हालचालीवर तिचं बारीक लक्ष होतं. रात्री झोपताना देखील तिने त्याला आपल्या कुशीत घेतले होते. आणि दुसऱ्या दिवशी अखेर ती वेळ आली निरूप घ्यायची. दुपारी बाळाने अखेरचा श्वास घेतला. सुषमाने त्याला छातीशी कवटाळून हंबरडा फोडला. महेशने भरल्या डोळ्यांनी कसंबसं ऑर्गन ट्रान्सप्लांटवाल्या लोकांना फोन करून कळवलं. तसं त्यांची टीम आधी कल्पना दिल्यामुळे तयारच होती. पूर्णांक 5 दशांश ते 10 मिनिटात पोचणार होती. तोवर आईच्या कुशीत बछा विसावला होता आणि ती वाघीण आपल्या बाळाला अखेरचा निरोप देत म्हणाली, बाळा, पुढच्या जन्मी परत तुला माझ्याच पोटी जन्म घ्यायचाय. लक्षात ठेव, ही आई तुझी वाट पाहिल. एव्हाना टीम तिथं पोचली आणि या माऊलीने मनावर दगड ठेवून आपला काळजाचा तुकडा डॉक्टरांना सुपूर्द केला. बाळाचे हृदय, यकृत आणि किडन्या दान करण्यात आल्या होत्या. आणि प्रतीक जाता जाता तीन लोकांना नवजीवन देऊन गेला होता. आणि महेश आणि सुमाला हॉस्पिटलमध्ये नवीन ओळख मिळाली होती, प्रतीकचे आई बाबा. या घटनेला आता वर्ष होत आलं होतं. महेश काहीसा सावरला असला तरी सुषमा मात्र अजूनही आपल्या लेकाची आठवण काढून आसव गाळायची. एक दिवस रविवारी बसली असताना तिला घराबाहेर पावलांची चाहूल झाली. दारात 14 ते 15 वर्षांचा किडकिडा उंच मुलगा उभा होता. तिला पाहून तो तिच्या पाया पडला. तिला काही समजायच्या आतच तो बोलू लागला, तुम्ही प्रतीकची आई ना? हो, पण. ती अवाक झाली होती. मी पियुष. मला लहानपणीपासून हृदयाला छेद आहे. गेले 1-2 वर्षे आजारी होतो. डॉक्टरांनी हार्ट ट्रान्सप्लांटचा उपाय सुचवला होता, पण कोणी डोनर मिळत नव्हता. मिळाला तरी ब्लड ग्रुप मॅच होत नव्हता. शेवटी मी काय, आई बाबा सगळ्यांनीच माझ्या जगण्याची आशा सोडली होती. पण डॉक्टरांनी शेवटी डोनर मिळाला म्हणून सांगितलं. हे हृदय प्रतीकचं आहे. मी रुटीन चेकअपसाठी गेलो तेव्हा मी चौकशी केली आणि तुमचा पत्ता मिळाला. तुमच्यामुळे आज मी जिवंत आहे. मी तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाही. तो भारावला होता. सुषमाने जणू आपलंच बाळ परत आलंय असं समजून त्याला मिठी मारली. दोघेही रडत होती. थोड्या वेळाने पियुष म्हणाला, मी तुम्हाला आई म्हणाल तर चालेल का? तुम्हीच माझी आई आहात. तिने डोळे पुसले आणि मानेनेच हो म्हणून खुणावत संमती दिली. तेव्हापासून दर रविवारी न चुकता पियुष आपल्या या आईला भेटायला येतो.
दिवसभर तिच्याकडून आपले लाड पुरवून घेतो. सुषमा तो आला की खुश असते. दिवसभर घरात आई आई चा घोष चालू असतो आणि संध्याकाळी परत आपल्या घरी जातो. सुषमाला पुढचे 8 दिवस जगण्याची नवीन आशा देऊन आता महेश आणि सुषमा या धक्क्यातून सावरले आहेत आणि त्यांनी एका गोंडस परीला दत्तक घेतलं. स्टोरी आवडल्यास नक्की शेअर करा.